नाशिकमध्ये गुन्हे शाखेची मोठी धडक कारवाई. देशी बनावटीचे पिस्तूल हातात घेऊन दहशत माजवणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक आणि खंडणी विरोधी पथकाने संयुक्त कारवाई करत योगेश बाळकृष्ण चव्हाण, वय सत्तावीस, राहणार पंचवटी, याला मानुरगाव येथील निळकंठेश्वर महादेव मंदिराजवळ शिताफीने पकडलं. त्याच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस जप्त करण्यात आलं असून किंमत सुमारे तीस हजार रुपये आहे. हा आरोपी आधीपासूनच कुख्यात असून त्याच्यावर मारामाया, दंगल आणि खुनाचा प्रयत्न असे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहे. सध्या त्याच्यावर पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपासासाठी त्याला आडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली. नाशिक पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे.